नमस्कार. डायरेक्ट सुरुवातच करतो. एका सद्गृहस्थाच्या घरात एक दगड होता. तो अनेक कामी यायचा म्हणून त्याने तो ठेवला होता. दरवाजा आपोआप पुढे जाऊ लागला की त्याला दरवाजाला लावायचा. मुलाने काही खेळायचे असेल तर तोच दगड. घरात कुत्रं आलं, सौभाग्यवतीने फेकून मारला. असा असंख्य कामाला यायचा म्हणून तो दगड खितपत घरात पडला होता. वापरून वापरून त्याची झीज झाली होती आणि गोल घुमट झाला होता. एक दिवस त्या सद्गृहस्थाच्या घरी एक पाहुणे आले. सहज नजर पडली त्या दगडावर. पडली तर त्याची झीज होऊन होऊन एका बाजूने थोडा चमकत होता. सराफ कुळातील असल्यामुळे त्यांनी परीक्षण केले आणि म्हणाले, काय होय, इतका मौलिक दगड तुम्ही तुमच्या घराच्या दाराला अडसर म्हणून उभं केलंय? न समजून त्या गृहस्थाने त्यांचा प्रश्न उलट प्रश्न केला. ते रत्नपारखी म्हणाले, अहो खरंच हा साधा सुद्धा दगड नाही, अलौकिक रत्न आहे हे. आज त्याची किंमत दहा कोटच्या घरी तरी असेल. झाले, दगडाचे जीवनच बदलले. खसकन त्या गृहस्थाने तो दगड पाहुण्यांच्या हातून खेचला आणि तिजोरीत ठेवला. मग कालपर्यंत नीच कामासाठी वापरत येणारा हा दगड आता अलौकिक रत्न म्हणून तिजोरीत राहत होता. दृष्टांत संपला. आता सिद्धांत. नरदेह हा सुद्धा त्याच दगडासारखा आहे. तुम्ही आम्ही त्याला उगीच खितपत ठेवलाय, नको त्या कामाला लावलाय. मग एक दिवस सद्गुरूसारखा रत्नपारखी भेटला आणि मग त्याने या नरदेहाची किंमत दाखवली आणि नंतरच त्याला तिजोरी प्राप्त झाली. म्हणून म्हणतो, परमार्थाला आपण जोपर्यंत लागत नाही तोवर या जन्माची किंमत कळत नाही, आणि जोवर ती कळत नाही तोवर परमार्थाचा अधिकारी नाही होऊ शकत. ती जाणून घ्या, आपण कशाला मनुष्य जन्माला आलोय आणि काय करतोय याचं चिंतन करा. शेवटी काय, रत्न बनून तिजोरीत राहायचं की खितपत जन्मोजन्मी दरवाजाला पडत राहायचं, इतरांच्या हातातलं खेळणं बनायचं, हे ज्याचं त्यानंच ठरवावं.